राहुल आणि समीर लहानपणापासून एकत्र वाढलेले हे दोघे स्वभावाने अगदी वेगळे होते. राहुल एका श्रीमंत कुटुंबातला एकुलता एक मुलगा होता. त्याचे वडील शहरातील मोठे उद्योगपती होते. त्यामुळे राहुलला कधीच कशाची कमतरता भासली नाही. त्याला हवे ते मिळायचे—पैसे, गाड्या, महागडे कपडे, पार्ट्या आणि ऐषोआरामाची सवय. तर दुसरीकडे समीर एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आला होता. त्याच्या वडिलांचे एक छोटेसे दुकान होते आणि घर चालवण्यासाठी त्यालाही त्यांना मदत करावी लागत असे. पैसे कमी असले तरी प्रेम आणि विश्वास यावर त्यांचे आयुष्य उभे होते. त्यांच्या साधेपणातही एक वेगळेच आकर्षण होते. समीर आणि राहुल एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. दोघेही हुशार होते, पण त्यांचे जगण्याचे दृष्टिकोन वेगळे होते. राहुलला श्रीमंतीची मिजास होती, तर समीर मेहनतीवर विश्वास ठेवणारा होता. त्यांच्या मैत्रीला मोठा धक्का तेव्हा बसला जेव्हा अंकिता त्यांच्या आयुष्यात आली. अंकिता एक साधी, गोड आणि हुशार मुलगी होती. तिच्या साधेपणाने आणि मनमोकळ्या स्वभावाने ती सगळ्यांची लाडकी होती. समीर आणि अंकिता लहानपणापासूनच चांगले मित्र होते. दोघांमधील मैत्री हळूहळू प्रेमात बदलली, पण त्यांनी कधीच त्याबद्दल मोठ्याने सांगितले नव्हते. त्यांचे नाते विश्वासावर आणि आदरावर उभे होते. पण राहुलला अंकिता पहिल्यांदा भेटल्यावरच ती आवडली. तिचे बोलणे, हसणे आणि तिची निरागसता याने तो वेडा झाला. तो तिला मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होता. पण काही दिवसांतच त्याला समजले की अंकिता त्याला नव्हे, तर समीरला अधिक जवळ मानते. हे राहुलला सहन झाले नाही. त्याला नेहमी हवे तेच मिळाले होते आणि आता अंकिता त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. अंकिताच्या दुर्लक्ष करण्यामुळे राहुलच्या मनात राग उत्पन्न झाला आणि मनात द्वेषाची भावना निर्माण झाली. त्याने ठरवले की समीरला दूर करायचे. त्याने समीरवर खोटा गुन्हा लावण्याची योजना आखली. आपल्या पैशाच्या जोरावर त्याने काही लोकांना कामाला लावले आणि समीरच्या दुकानात चोरी झाल्याचा बनाव रचला. काही खोटे पुरावे तयार करून पोलिसांना माहिती दिली की चोरीमध्ये समीरचा सहभाग आहे. एक दिवस पोलिसांनी अचानक समीरला अटक केली. त्यांच्या कुटुंबाला आणि मित्रांना हा जबरदस्त धक्का बसला. अंकिता विश्वास ठेवायला तयार नव्हती की समीर असे काही करू शकतो, पण पुरावे सगळे त्याच्याविरुद्ध होते.
समीरला अटक केल्यानंतर त्याचा तपास अधिकारी सत्यजित हा प्रामाणिक आणि न्यायप्रिय माणूस होता. त्याने या प्रकरणाचा नीट अभ्यास केला. त्याला लवकरच समजले की काहीतरी गडबड आहे. त्याने दुकानातील CCTV footage आणि इतर पुरावे तपासले आणि त्याला राहुलवर संशय आला. त्याने आपल्या पद्धतीने चौकशी सुरू केली आणि लवकरच त्याला सत्य कळले. राहुलने समीरला फसवण्यासाठी हा संपूर्ण कट रचला होता. सत्यजितने हे सगळे पुरावे जमा करून न्यायालयात सादर केले. समीर निर्दोष ठरला आणि राहुलचे खोटे खेळ समोर आले. राहुलच्या कुटुंबाला जेव्हा या प्रकाराची माहिती मिळाली, तेव्हा त्यांना खूप वाईट वाटले. त्यांच्या वडिलांनी त्याला समजावले, पण त्याने केलेल्या चुकीची शिक्षा मिळावी म्हणून त्यांनीच पोलिसांकडे राहुलच्या अटकेची मागणी केली. राहुलला त्याच्या अहंकार आणि चुकीच्या वागणुकीचा पश्चाताप झाला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. समीर निर्दोष सुटल्यावर त्याच्या कुटुंबाने आणि मित्रांनी सुटकेचा निश्वास टाकला. अंकिता त्याच्याशी अजून घट्ट जोडली गेली. काही महिन्यांनी दोघांचे लग्न झाले. श्रीमंतीपेक्षा विश्वास, प्रेम आणि प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो, हे त्यांच्या कथेतून सगळ्यांना शिकायला मिळाले. श्रीमंतीने सर्व काही विकत घेता येते, पण प्रेम नाही. प्रेम आणि मैत्री ही केवळ प्रामाणिकपणा आणि विश्वासानेच टिकते. कपटाने मिळवलेले यश तात्पुरते असते, पण सत्य आणि निस्वार्थ प्रेम शेवटी जिंकते. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.